श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, margshirsh महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं, परंतु margshirsh महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताला सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. तर यंदा margshirsh महिन्यातील शेवटचा गुरुवार हा 18 डिसेंबरला असणार आहे आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती आणि ऐश्वर्य प्राप्तीसाठी हे व्रत जे आहे तर ते केलं जातं. परंतु आपण जर योग्य प्रकारे या व्रताचं उद्यापन केलं नाही किंवा उद्यापन करताना जर काही चुका आपल्या हातून कळत न कळतपणे झाल्या तर मात्र आपल्याला या व्रताचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. म्हणूनच उद्यापन हे आपल्याला योग्य प्रकारे करायचं आहे. margshirsh गुरुवारच्या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन कसं करावं, या दिवशी जर अचानक काही अडचण आली किंवा सुतक पडलं किंवा मासिक धर्म आला तर मग उद्यापनाचं काय करावं, त्याचप्रमाणे उद्यापन करताना कोणत्या चुका करू नयेत, उद्यापन करत असताना आपण कुमारिकांना किंवा सुवासिनींना घरी बोलावत असतो. जर आपल्याला कुमारिका किंवा सुवासिनी मिळाली नाही तर मग काय करावं, त्याचप्रमाणे आपला जो उपवास आहे तर तो उपवास आपण दुसऱ्याच्या घरी सोडू शकतो का, अशी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, गुरुवारच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करून प्रत्येक गुरुवारी जशी आपण पूजा मांडणी करतो, सेवा करतो, तशी पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. यानंतर आपल्याला सायंकाळच्या वेळी 5, 7 किंवा 11 कुमारिकांना किंवा सुवासिनींना आपल्या घरी बोलवायचं आहे. संध्याकाळी आपल्या घरी त्या कुमारिका किंवा सुवासीन स्त्रिया आल्या त्यानंतर आपल्याला देवीची पूजा करायची आहे. ज्या ठिकाणी आपण पूजा मांडलेली आहे त्या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा मग तेलाचा दिवा लावायचा आहे. आई भगवतीची पूजा करायची आहे. यानंतर माता लक्ष्मीची जी कथा आहे तर ती सुद्धा पठण करायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकता. त्याचप्रमाणे खिरीचा नैवेद्य सुद्धा तुम्ही आई भगवतीला दाखवू शकता आणि जो नैवेद्य आपण देवीसाठी बनवलेला आहे तोच नैवेद्य आपल्याला प्रसाद म्हणून त्या महिलांना किंवा कुमारिकांना द्यायचा आहे.
आपण सुद्धा तोच नैवेद्य जो आहे तर तो खाऊन आपला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. कुमारिका आपल्या घरी आल्यानंतर आपण देवीची पूजा वगैरे करणार आहोत. त्यानंतर आपल्याला काय करायचं तर प्रत्येक कुमारिकेचा आपल्याला पाय धुवायचे आहेत, त्यांच्या पायावरती कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे, त्यांना बसायला आसन द्यायचं आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांचं औक्षण करायचं आहे आणि त्यांना आपल्याला गोडाचा प्रसाद द्यायचा आहे किंवा अगदी आपण पुरणपोळीचं जेवण सुद्धा दिलं तरी सुद्धा चालेल. आणि सोबतच लक्ष्मी व्रताची पुस्तिका आणि एक फळ जे आहे तर ते आवर्जून द्यायचं आहे. मग या फळामध्ये आपण केळी देऊ शकता किंवा सफरचंद किंवा चिकू असं तुम्हाला जे शक्य असेल ती फळं तुम्ही देऊ शकता. आपल्याला जर 5 किंवा 5, 7 किंवा 11 सुवासिनी मिळाल्या नाही तर मग आपण किमान एका सुवासिनीला किंवा एका कुमारिकेला घरी बोलवायचं आहे आणि एका कुमारिकेचं जरी आपण योग्य प्रकारे पूजन केलं आणि तिला जरी आपण गोडाचा प्रसाद भेटवस्तू दिली तरी सुद्धा चालेल. जर आपल्याला एक सुद्धा कुमारिका किंवा स्त्री सुवासीन स्त्री मिळाली नाही तर मग आपण आपल्या जवळपास जर कुठे माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देवीला नैवेद्य दाखवू शकता, देवीची मनोभावे ओटी भरू शकता आणि देवीला सुद्धा ओटीमध्ये भेटवस्तू जी आहे तर ती देऊ शकता. भेटवस्तू देताना आपण जर घरी मुलींना बोलवलेलं असेल तर मुलींच्या आवडीच्या ज्या वस्तू आहेत म्हणजेच आपण मुली जर शाळेत जाणाऱ्या असतील तर आपण त्यांना शाळेत उपयोगी पडणाऱ्या भेटवस्तू म्हणून देऊ शकतो. जसं की नेलपेंट देऊ शकता, मेहंदीचा कोन, बांगड्या किंवा बेल्ट जो आहे तर अशा कोणत्याही वस्तू, परत रुमाल देऊ शकता, असं तुम्ही देऊ शकता. जर आपण सुवासिनींना घरी बोलवलं तर मग हिरव्या बांगड्या, हळदी कुंकवाचा करंडा किंवा टिकलीची डब्बी, टिकलीचं पॉकेट अशा इतर वस्तू ज्या आहेत तर त्या भेट वस्तू स्वरूपात तुम्ही देऊ शकता. सौभाग्याच्या ज्या वस्तू आहेत जसं की नथ असेल, पैजण असेल, या सुद्धा आपण भेटवस्तू म्हणून देऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही जी पूजा आहे तर ती उचलायची आहे. म्हणजे शुक्रवारी सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जी काही आपण पूजा मांडलेली आहे त्या ठिकाणी सर्वप्रथम दिवा धूप लावायचा आहे, आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि आपण ज्या काही गुरुवारच्या पूजा करत असतो, व्रत करत असतो, उपवास करत असतो तर हे सर्व करत असताना आपल्याकडून जर काही चूकभूल झाली असेल तर आम्हाला क्षमा करा असं आपल्याला माता लक्ष्मीला क्षमा प्रार्थना याचना करायची आहे. आणि यानंतर हे तांदूळ जे आहेत तर ते गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आणि माता लक्ष्मींच्या मूर्तीवरती किंवा फोटोंवरती आपल्याला अर्पण करायचे आहे.
मूर्ती ज्या आहेत तर त्या थोड्याशा हलवायच्या आहे. अशा प्रकारे आपल्याला शुक्रवारला गुरुवारचं उत्तर पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे आणि उत्तर पूजा करून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी आपल्याला ही पूजा उचलून घ्यायची आहे. मूर्ती ज्या आहेत तर त्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी असतात तर त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित विधिवत त्यांचं पूजन करून ठेवायचं आहे. कलश जो आपण मांडलेला असतो तर त्यातील पाणी आपल्याला घरामध्ये थोडं थोडं आपल्याला शिंपडायचं आहे. घरातील लोकांच्या अंगावरती थोडं थोडं शिंपडून घ्यायचं. उरलेलं पाणी जे आहे तर ते झाडाला, तुळशीला घालायचं आहे, कारण कलशातलं पाणी तुळशी मातेला चालतं. फक्त देवांना स्नान घातलेलं पाणी जे आहे तर ते आपल्याला चुकूनही तुळशीला घालायचं नसतं. कलशातलं पाणी तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता, काही अडचण नाही. कलशावरचा नारळ हा आपण विसर्जित करू शकतो किंवा फोडून त्याचा प्रसाद तुम्ही घरामध्ये बनवू शकता. पाने फुलंही विसर्जित करायची आहे आणि कलशातील नाणं, सुपारी आपण एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल त्या व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये ठेवा किंवा घरामध्ये तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. जिथे कुठे पैसे तुमचे दागदागिने ठेवता तिथे ठेवू शकता. तसेच पूजेमध्ये ठेवलेली जी काय फळं आहेत तर ती आपल्याला खायची आहे. पूजेमध्ये वापरलेले जे तांदूळ आहेत तर ते आपण घरामध्ये खीर किंवा गोड भात करून घरामध्ये तो खाऊ शकता किंवा आपण तो पक्ष्यांना सुद्धा खायला देऊ शकता. जे आपण पूजेसाठी कापड वापरलेलं आहे तर हे कापड आपण स्वच्छ करून इतर पूजेसाठी सुद्धा वापरू शकता. त्याचप्रमाणे आपण माता लक्ष्मीची जी ओटी भरलेली असते, कोणत्याही गुरुवारी जरी आपण ओटी भरलेली असेल तर हे साहित्य आपण एखाद्या सौभाग्यवतीला देऊ शकता किंवा आपण स्वतः जरी वापरलं तरी सुद्धा चालेल. आणि जर आपल्याला काही कारणाने गुरुवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारी जर या व्रताचं उद्यापन करणं शक्य झालं नाही, जसं की सुतक पडलं असेल मग आपल्याला उद्यापन करता येणार नाही, त्याचबरोबर आपला पिरियड्स आला तर मग उद्यापन करता येणार नाही, मग अशा वेळेला आपल्याला फक्त उपवास करायचा आहे. आणि पुढे जो येणारा गुरुवार आहे म्हणजे पौष महिन्यातला जो पहिला गुरुवार असणार आहे तर या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. नेहमीप्रमाणेच पूजा मांडणी वगैरे करायची आहे आणि या गुरुवारी आपल्याला व्रताचं उद्यापन मुलींना घरी बोलावून किंवा सुवासीन स्त्रियांना घरी बोलावून करायचं आहे. तर अशा प्रकारे जरी आपल्याला शेवटच्या गुरुवारी अडचण आली तर पुढच्या गुरुवारी आपण या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करू शकता. परंतु हे उद्यापन करत असताना आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्या अजिबात चुकूनही करायच्या नाहीयेत. उद्यापनाच्या दिवशी आपण ज्या कुमारिकांना किंवा सवाशीन महिलांना घरी बोलावलेलं आहे तर त्या घरी आल्यानंतर आपल्याला त्यांना योग्य तो मान सन्मान द्यायचा आहे, बसायला आसन द्यायचं आहे, जमिनीवरती बसवायचं नाही, जेणेकरून आपण जे काही व्रत करत आहोत ते व्यर्थ जाणार नाही. त्याचप्रमाणे आपण जे जेवण वाढतो तर यामध्ये आपल्याला मुली जर असतील तर थोडं थोडं जेवण वाढायचं आहे, कारण लहान मुलं जर लहान मुली जर असतील तर त्या जास्त खाऊ शकत नाहीत आणि त्यामुळे अन्न वाया जाऊ शकतं. त्यामुळे आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपण त्यांना जो प्रसाद देतो तो व्यवस्थित द्यायचा आहे, त्यांच्या हातून तो प्रसाद सांडणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्या मुलींना आपण एक गुलाबाचं फूल देऊ शकता. तसेच माता लक्ष्मीच्या व्रताची पुस्तिका जी आहे तर ती द्यायची आहे. जर नीट काळजी घेतली जाणार नसेल म्हणजे आपण त्यांच्या मुलींना किंवा आपण ज्या सवाशीण महिलांना ही पुस्तिका देत आहोत आणि त्यांच्या घरामध्ये जर देवधर्म हे केले जात नसतील तर मग आपण ती पुस्तिका नाही दिली तरी सुद्धा चालेल, कारण आपण या त्या व्रताची पुस्तिका देताना त्या पुस्तिकेचा मान राखला गेला पाहिजे, त्यामुळे आपण ही पोथी देत असतो. परंतु असे जर होणार नसेल तर मग आपण ती नाही दिली तरी सुद्धा चालेल, फक्त फळ द्यायचं आहे आणि आपल्याला उद्यापन करायचं आहे. फळ देताना ते खराब नसावं याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित फळ आपल्याला त्या मुलींना द्यायचे आहे, त्या महिलांना द्यायची आहे. कोणत्याही महिलेला आपल्याला या दिवशी विनाकारण काही बोलायचं नाही, कुणाचाही अपमान करायचा नाही. या दिवशी मांसाहार, तामसिक अन्नपदार्थ वर्ज्य करायचा आहे. दारामध्ये अचानक कोणी मुलगी किंवा जर स्त्री आली तर तिला सुद्धा काही ना काही खायला द्यायचं आहे. गाईला घास सुद्धा नक्की द्यायचा आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की आपला उपवास असतो आणि आपल्यालाही कोणीतरी या दिवशी उद्यापनासाठी बोलावलेलं असतं. मग अशा वेळेला आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की आपण उपवास जो आहे तर तो दुसऱ्याच्या घरी सोडू शकतो का? तर आपण आपल्या घरी जो नैवेद्य बनवलेला आहे तो देवीला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे, आई भगवतीची आरती वगैरे करून घ्यायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि यानंतर आपण दुसऱ्याच्या घरी जाऊन आपला जो उपवास आहे तर तो नक्कीच सोडू शकता, काही अडचण नाही. फक्त सेवा करत असताना आपण जी काय पूजा करतो, सेवा करतो तर ती आपल्याला मनापासून करायची असते. मनामध्ये कुठल्याही शंका कुशंका येऊन द्यायच्या नाही, आल्या तरीही आई भगवतीला माफी मागायची आहे आणि आमच्या हातून जर काही चुकलं हुकलं असेल तर तुझं लहान बाळ म्हणून आम्हाला क्षमा कर अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर सांगितल्या पद्धतीने येणाऱ्या चौथ्या गुरुवारी म्हणजे 18 डिसेंबरला आपल्याला margshirsh गुरुवारच्या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. तर चला सांगितल्याप्रमाणे आवर्जून काही गोष्टींची काळजी घ्या आणि सांगितलेल्या पद्धतीने आवर्जून उद्यापन जे आहे गुरुवारचं तर ते नक्कीच करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.